आज 2024च्या सालाचा शेवटचा लोहा बैल बाजार दाखवत आहे मंगळवारचा. आज 31 डिसेंबर आहे. चालू वर्षाची आज समाप्ती आणि उद्या नवीन वर्ष चालू होते. आजच्या बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे मित्रांनो. अवधूत गोरे हात देवणी कलरमध्ये. चला, काय किंमत सांगितली?
याची 1.25 लाख.
1.25 लाख रुपये सांगाले. दाताला आदत?
आदत.
कामाला लावलेले आहात?
हो, झुकून घ्या.
कशा कशाला?
कशाला लावा, कुळवाला, बैलगाडीला, नांगराला.
कुळवाला, बैलगाडीला, नांगराला लावलेले आहात. पहा मित्रांनो, काय म्हणल्या किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये सांगाले. कोण्या गावचे होत?
हाडोळी, हाडोळी.
हाडोळीचे होत. पहा मित्रांनो, उंची पेंचीला मापाला दिसायला सगळे सारखेच हात आहे. मोबाईल नंबर सांगा.
989059.
989059.
2885.
2885. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो.
हा, मारा बशा गुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
सगळी खात्री.
एक रुपयावर देणार कामाला लावून पैसे. ठीक आहे, चालते.
याची 1,25,000.
पहा मित्रांनो, आज लोहा बैल बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. आज 31 डिसेंबर 2024 वार मंगळवार रोजीचा बाजार आहे. काय म्हणल्या? 41?
1,25,000.
1,25,000 रुपये म्हणालेत. पहा मित्रांनो.
दोन्ही चार चार दात आहेत.
चार चार दात हात.
कामाची एकदम गॅरंटी.
कामाची सगळी गॅरंटी. बरं बरं, ते तांबडे तुमचेच होत काय?
हो, हे याची 1,30,000.
यायचे काय सांगितले? यायचे 1,30,000 सांगायला. हे दाताला कसे आता?
हे सहा आहेत.
सहा सहा.
हे भोट्या उभाट्या कामाची गॅरंटी.
जोड धरा ते असं सोडून. भोट्या उभाट्या सगळ्या कामाच्या खात्रीचे. पहा मित्रांनो, यांच्याकडे दोन जोड्या आहेत. मामा, कोण्या नावानं दावा नाही तुमचं?
शिवाजी असले.
शिवाजी असले.
असले.
कोणतं गाव?
खरब धानोरा.
खरब धानोऱ्याचे शिवाजी असलेचे दावण आहे. पहा मित्रांनो, दोन जोड्या आता. तर असं जोडून उभं करा पद्धतशीर. याला घ्या पुढे थोडं. पहा मित्रांनो, एकदम रंगा भाशिंगाला शिंगाला सारखा असलेला जोड आहे. पाया घ्यायला पाहून घ्या. मामा, कामाची फुल गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
दाताला कसे म्हणले?
उभाट्या.
बर बर, दाताला कसे म्हणले?
सहा सहा दात.
सहा दात. पहा मित्रांनो, सहा 1,30,000 सांगालेत, मापक किंमत सांगाले तर. बर बर, पाठीमागून पहा मित्रांनो कशा आहेत जनावर, बघून घ्या. हे त्यांचा तांबडा भांडा जोड आहे. 1.25 लाख रुपये किंमत सांगाले. दाताला चार चार दात हात पाहून घ्या. पाया गेला जोड. दादा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, होतील सर.
हा, मोबाईल नंबर सांगा.
8554939638.
85 54 96 93.
54. 96 38.
93 96 38.
ठीक आहे. सांगितली?
किंमत सांगितली 140.
140. दाताला कशा?
सहा सहा.
सहा सहा दात, तांबड्या पिवळ्या कलरमध्ये हात पहा. त्याला एकाला लंपी येऊन गेलाय का?
हा.
बर बरं. मध्यम राशीत, उंचीला गाठाळवानाचे, शरीराला हात पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला सारखे हात. 1,40,000 रुपये किंमत सांगायली. दाताला काय म्हणल्या?
सहा सहा.
सहा सहा दात हात. कोण्या गावचो?
खरंच जाणार.
खरब धानोरा. मोबाईल नंबर सांगा.
93 93 56 21 69 57.
93 56 21 69 57. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा.
हा, ठीक आहे दादा. दादा, काय सांगितले किंमत? पहा मित्रांनो, यांच्याकडे दोन जोड्या आहेत. गाव कोणता? शेलाळीच्या दोन जोड्या आहेत. एक काळे जांभळे हात आणि एक देवणी कलर मध्ये हात. पहा, एकदम मापाला चांगले असलेले जनावर. दादा, हे देवणी कशा दाताला? चारी आधात. देवणीची काय किंमत सांगितली आहे? 31. आणि या जांभळ्याचे, काळे जांभळ्याची 1,05,000 सांगाले, त्या पलीकडेची 1,30,000 रुपये किंमत सांगालेत. दोन्ही दाताला अवधत हात जोड्या मित्रांनो. पहा, यांच्याकडे आज दोन जोड्या हाता. कामाची सर्व खात्री, दोन्ही जोड्याची सर्व खात्री. मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं. हा, शेलाळी म्हणल्या का? शेलाळी कुठे येते? गौळ आंबुलग्याच्या बाजूला, कंधार तालुक्यातले हात पहा म्हटलं शेलाळीचे. मोबाईल नंबर सांगा.
9284.
9284.
360339.
3603 39.
39.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, जास्त करू.
हा, राम. काय जोड?
वाळकेवाडी.
वाळकेवाडीचे. काय किंमत सांगितली?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. दाताला कशात? अवदात हात. 1.5 लाख रुपये किंमत सांगायला. पहा मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची पिवळ्या कलरमधील जोड आहे ना. आज लोहा बैल बाजारमध्ये भाशिंगाला एकदम उचलून हात, समान उंचीचे हात. पलीकड्याला थोडा लंपी आलता काय? हा, लंपी येऊन गेलेला आहे पलीकड्याला. कोणतं गामल्या?
वाळकेवाडी.
वाळकेवाडी कुठे येते? पाठीमागून पहा मित्रांनो, जनावर चापकावणी जनावर हात. कुठ्या कुठ्यात एकदम तयार जोड आहे. निगराणीवरचं जोड आहे. पाहून घ्या चारी बाजून मित्रांनो. दादा, मोबाईल नंबर सांगा.
8767.
8767.
24.
24.
8752.
8752. पहा, पलीकडून पहा मित्रांनो, दुसरा गोरा दाखवतो समोर, बघून घ्या. भाशिंगाला वगैरे कशा आहेत, पुढच्या पायाला बघून घ्या.
एक घ्या की आपली.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? कामाला कशा कशाला लावले?
लावून देऊ लावून.
कोण्या कोण्या कामाला लावले?
वखराला, गाडीला.
पकरला, गाडीला, मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
सगळं आपलं.
हा.
हो.
चालते. दादा, काय किंमत सांगितली याची? 1,20,000 रुपये सांगायले. पहा मित्रांनो, दाताला कशात? दोन कोणता आहे? हा, तांबडा पिवळा कलरमध्ये हा दोन दात, चार दात दाताला. 1,20,000 रुपये किंमत सांगायले. तर पहा मित्रांनो, कामाचे कशा कशाला लावलेत?
पाहून घ्या पाया गेला कसे हात मित्रांनो. नांगर वखर गाडीचे सगळी खात्री झालीत कामाची. त्याला लंपी येऊन गेलाय का मामा? पिवळ्या कलरमध्ये लंपी येऊन गेलाय त्याला. एकदम ढोपरात पुट्ट्यात उचलून हात मित्रांनो पहा, सारख्या याच्यामध्ये हात उंचीला वगैरे. मोबाईल नंबर सांगा.
8329 53 98 97.
8329 53 98 97. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतील ना.
हा, कोणतं गाव?
आंबे सांगे.
आंबे सांग. हे कुठलं आहे दादा जोड?
हे असं उभं राहू का?
हा, कुठला आहे जोड?
निवघा बाजार.
निवघा बाजार कुठे येते?
हदगाव तालुका.
हातगाव तालुक्यातून जोड आलाय. पहा मित्रांनो, लोहा बैल बाजारमध्ये निवघ्या बाजारचा तोंडवडा इकडे. रंगा भाशिंगात सारखे असलेले जनावरात एक कपाळाला मोरा आहे आणि दोन्ही मानाला गवळे आहेत. पहा मित्रांनो, काय किंमत सांगितली तर?
याचे एक
1,51,000 सांगाले. दादा दाताला कशा?
सहा सहा.
सहा सहा दात हात. कामाला कशा कशाला?
कामाला लावून. नांगराला लावा, वखराला लावा.
नांगर वखर सगळ्या कामाची गॅरंटी.
गाडी बैल.
मारा बसा घुरा बारा बट्टा सगळं. हा, काय आडनाव तुमचं?
कदम.
कदम. पहिली बारात आले लोहा बाजारला बैल विक्रीसाठी. पाहून घ्या मित्रांनो, आजूबाजूने सर्व करून बैल दाखवतोय. एकदम सारख्या मापामध्ये असलेला टॉप क्वालिटीचा जोड आहे, बघून घ्या. त्याला हाना पलीकडे बघून घ्या मित्रांनो, उंची गिंचीला समान असलेले जनावर हात, मानेला गवळे हात. मोबाईल नंबर सांगा.
9767.
9767.
11 52 62.
11 52 62. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, देसाल जमून.
हे उभं राहा.
हे कोणाचे होत दादा?
हे आपलं आपलं.
काय सांगितली किंमत याची?
याचे 5 दादा.
एकच आहे काय?
हा, एकच बैल आहे.
सिंगल आहे. दाताला कसा आहे?
दाताला आलं नेमकं कडदात.
नेमका कड दाताला आलाय, पिवळ्या कलर मध्ये आहे. पहा मित्रांनो, बांगडी शिंगामध्ये आहे जनावर. 65,000 सांगाले एकाचे. गोम भवरा बट्टा काही नाही, तयारीचा फुल तयारीचा बैल आहे. पाया घेत बघून घ्या मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा आहे जनावर. कोण्या गावचा आहे दादा?
ते हातगाव.
हातगावचाच होय का? बरं बरं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96
96 65 74 33 51.
74 33 51.
पाहून घ्या पाठीमागून मित्रांनो, पुट्ट्या गिट्ट्याला जनावर कसं आहे, ढोपराला वगैरे उचलून आहे. टाचलांडा बैल आहे, बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, ठीक आहे. किंमत सांगितली?
याची एकदा.
पहा मित्रांनो, लाल कंधारमध्ये जोडी आहे मोठ्या मापामध्ये. 1,10,000 रुपये किंमत सांगली. दाताला कशात?
6 दात 4 दात.
6 दात 4 दात मध्ये आहेत. कामाची खात्री?
काला बी लावून घ्या.
कशाच्या कामाची खात्री आहे? कोण्या कामाला लावायचे? माऱ्या बशा गोऱ्या बारा बट्टा सगळं. पाहून घ्या मित्रांनो, पाठीमागून चारी बाजून जोड. कोण्या गावचा आहे दादा? भूत्याच्या वाडीचं जोड आहे. पहा जरा लोड आहे जनावर, ह्या अलीकडला थोडा लोड आहे, पण उंची गिंचीला सारखा समान आहे.
काय किंमत मला? एक दहा. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
76 66 56.
76 66 56.
91 30.
91 30. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
हो, कमी करून देऊ.
हा, देसाल जमून.
जमून देऊ.
ठीक आहे. कुठला आहे जोड? खरब धानवरच्या हात. पहा मित्रांनो, तांबडा बाडा कलर मध्ये एक आणि एक पिवळ्या कलर मध्ये आहे. दादा, काय किंमत सांगितली?
किंमत भाऊ 21.
1,20,000 रुपये सांगायले. दाताला कशात?
दाताला दोन दोन भाऊ.
दोन दोन दात हात. पहा मित्रांनो, 1,20,000 रुपये किंमत सांगायलेत. कोण्या कोण्या कामाला लावलेत?
अवताला, पाळीला, नांगराला.
अवताला, पाळीला, नांगराला लावलेत.
पाळीला, नांगराला, गाडीला.
त्याला वडा हो, तुम्ही येऊ नका समोर बैलाला बरोबर.
बिन फाळाचा नांगोर, बिन फासाचं वखर.
नंबर एक जोड आहे.
बर बर.
कामाला बघायचं काम नाही.
किंमत?
किंमत 21. 1,20,000.
1,20,000 रुपये सांगायले. मोबाईल नंबर सांगा.
सौद्यामध्ये बसल्या कमी जास्त करू.
95.
799.
799.
899.
899.
63.
63. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, हे आपली घ्या.
याची काय सांगितले?
यायची 21.
1.20 सांगायला. बर, चार चार दात हात आहे.
दाताला चार चार.
पहा मित्रांनो, तांबडा बांड्या जांभळा बांड्या कलरमध्ये दोन जोड आहे यांचा. त्याला सोडून धरा की बरोबर जोडून. दाताला काय म्हणल्या? ए, चार चार हात. पाच समान उंचीचे हात, रंगा भाशिंगाला सारखे हात. पलीकडा काळा जांभळा आहे, म्हणजे ढवळा जांभळा, अलीकडा तांबडा बांडा, काळा बांडा तांबडा बांडा जोडलेला आहे. पुट्ट्या गिट्ट्याला एकदम चांगले हात, उंचीला समान हात. पहा मित्रांनो, पाया गेला बघून घ्या. याची काय किंमत म्हणल्या?
21.
1.20. बर बर.
लावून 4 रोजाला देऊ द्या पैसे.
कामाला लावून 4 रोजाला पैसे देऊ द्या. 1,20,000 रुपये. खराब धानवर आहे त्याचं दोन्ही कपाळाला मोरे चंद्रे हात आहे. त्याचा करा इकडे तोंड बघू द्या. बघून घ्या मित्रांनो, पाया गेला मागच्या समोरच्या माणसाला या वाटतं बाबा. आत्ता सांगा नंबर तुम्ही.
95.
95.
799.
799.
899.
899.
63.
63. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
हो.
हा.
हो, ठीक आहे.
दादा, कुठला वय बैल? कुठला वय?
सारंगी.
सारंगी कुठे येते?
पूर्णा तालुका.
पूर्णा तालुक्याच्या सारंगीचं जनावर आहे. पण दाताला कसं आहे?
चार दात.
चार दात आहे. पहा मित्रांनो, लाल तांबड्या बांड्या कलर मध्ये आहे. चार दात. सिंगलच आहे दादा तुमच्याकडे?
हो, एकल.
बर बर. कामाला कोण्या कोण्या चाललेला आहे?
कामाला दोन्ही बी, आवताला, वकराला, गाडला, सगळ्याला.
कशाला लावा?
कशाला लावा?
कामाच्या मारा बशा घुऱ्या फुल फुल गॅरंटी.
चक चक फुल गॅरंटी, गॅरंटी पूर्ण.
कपाळाला चंद्रा. चार दात आहे. पहा मित्रांनो, चार की सहा?
दात दाखवते.
हा, दात दात सहा की चार? हा, चार दात.
चार दात.
काय किंमत सांगितली?
किंमत द्यायची 65,000 सांगायची.
पुढी वडा त्याला. 65,000 सांगितली. बरं, पाहून घ्या मित्रांनो, चलण्यामध्ये डबल बघून घ्या, पाया गेला कसा आहे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8459.
8459736285. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, देसाल जमून. ठीक आहे.